येत्या दोन तारखेला होणाऱ्या राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं वॉर्ड नंबर अकरामध्ये आज या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि प्रचार सुरू झालेला आहे. दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर प्राधान्याने या वॉर्डमध्ये रस्त्याची काही कामं राहिली असतील ती आणि त्या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे काम हाती घेणार आहे. अर्थात संपूर्ण राहुरी शहरातले रस्तेच आता सध्या ड्रेनेजच्या कामामुळे आणि पाण्याच्या लाईनमुळे खराब झालेले आहेत. प्राधान्यानं आम्ही तो रस्ते त्या ठिकाणी सुरू काम सुरू करणार आहोत. त्याचबरोबर या प्रभागामध्ये केशर मंगल कार्यालय या ठिकाणी आपण पूर्वी बांधलेलं आहे. त्यामध्ये आपल्या शहरातील मुलांना खेळाची सुविधा त्या ठिकाणी उपस्थित नाही, खेळाचं ग्राउंडही नाही, कारण आपल्याला कोणतीही सरकारी जागा त्या ठिकाणी नव्हती. परंतु आपण या ठिकाणी ओपन स्पेस त्या दोन तीन प्लॉटचे ओपन स्पेस एकत्र करून जवळजवळ अर्धा एकर एक एकर जागा त्या ठिकाणी आपल्या ताब्यात आहे. त्या ठिकाणी आउटडोअर गेम्स त्या ठिकाणी खेळण्याची सुविधा आपण मुलांना करून देणार आहोत. त्याचबरोबर आपल्या हॉलमध्ये इंडोर गेम्स, टेबल टेनिस असेल, बॅडमिंटन असेल, चेस असेल, कॅरम असेल, अशा प्रकारचे खेळ खेळण्याची त्या ठिकाणी सुविधा त्या ठिकाणी करून देणार आहोत. त्याचबरोबर या प्रभागातील मुलांना जे स्पर्धा परीक्षेला बसणार आहेत त्यांच्यासाठी एक अभ्यासिका आपण त्या ठिकाणी सुरू करण्याचा विचार करत होतो. त्यासाठी केशर मंगलमधला एक छोटा हॉल आहे, तोही आपल्याला त्या ठिकाणी वापरता येईल की ज्यायोगे या ता शहरातील स्पर्धा परीक्षेला बसणारे विद्यार्थी त्या ठिकाणी अभ्यास करून आपला अभ्यासक्रम पूर्ण करतील आणि चांगल्या प्रकारे सरकारी नोकरी त्यांना उपलब्ध होईल. अशा प्रकारे पिण्याच्या पाण्याची काही जागा गैरसोय असेल तर त्याही आपण आता चांगल्या प्रकारे पाण्याचं नियोजन करणार आहोत. आता पाणी योजना पूर्ण झालेली आहे, परंतु नवीन पाणी योजनेचं कनेक्शन्स आपण जो पण जोड जोडायचं काम बाकी राहिलेलं आहे. त्यामुळे येथे येत्या काही दिवसामध्ये हे काम पूर्ण होईल आणि सर्वांना स्वच्छ आणि सुंदर पाणी त्या ठिकाणी मिळेल. अशा प्रकारे आघाडीच्या निवडणुकी आघाडीमध्ये आम्ही निवडून आल्यानंतर असं चांगलं काम त्या ठिकाणी करणार आहोत.